शिवसेना जिल्हा संघटक योगेश लक्ष्मण म्हस्के यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक 23 मधील विकास कामांना गती मिळत असून विविध ठिकाणी भूमिपूजन सोहळे उत्साहवर्धक वातावरणात पार पाडले जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास निधीतून प्रभाग क्रमांक 23 साठी मंजूर झालेल्या 3 कोटी रुपयांच्या निधीपैकी 60 लाख रुपयांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. विनयनगर परिसरात असलेल्या सिद्धिविनायक गणेश मंदिर परिसरात आयोजित या कार्यक्रमात पेवर ब्लॉक बसवणं, आसन व्यवस्था तसंच नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांच्या उभारणीसाठी आवश्यक असलेल्या विविध विकास कामांची सुरुवात करण्यात आली. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक योगेश म्हस्के यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. आम्ही त्यांना भरघोस मतांनी निवडून देऊ, असं परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी सांगितलंय.
आजपर्यंत खरं तर बघितलं तर प्रभाग 23मध्ये हा वॉर्ड येतो, पण तसं बघितलं तर आमच्या या सगळ्या भागामध्ये आजपर्यंत उपेक्षाच झालेली आहे. ज्या कामाची आवश्यकता पाहिजे ते काम झालेलं नाही. पण गेल्या 6 महिन्यात जर बघितलं तर आपण लक्ष घालून अनेक गोष्टीची पूर्तता करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या नुसतं आश्वासन असं नाही, तर ते पूर्तता करण्याचा प्रयत्न करून ते पूर्ण करतायत. तर अशा पद्धतीने जर पुढच्या काळात आपल्याला काही विचार करायचा असेल तर आप्पांचा विचार नक्कीच करावा लागेल. श्रीराम कुलकर्णी. या ठिकाणीच राहतो मी या विनयनगर भागामध्ये आणि या मंदिराचं पूजा वगैरे करतो आणि पौरोहित्य हाच माझा व्यवसाय आहे.
काय सांगणार आज उद्घाटन झालेलं आहे?
आतापर्यंत जे नगरसेवक झाले, जेवढे बी झाले, त्यांनी कुणीच काही काम केलं नाही आपल्या इथे. आणि जे आपण जे करताय, म्हणजे त्यांचं काही नसताना ते स्वतः काम करतायत. काही नसताना ते मनापासून इच्छा, त्यांची इच्छा आहे का काम करण्याची. बाकीचे नगरसेवक जेवढे झाले त्यांची इच्छाच नाही इथं काही काम करावं म्हणून. बस एवढंच, बाकी काही नाही. आपलं पाठिंबा राहणार त्यांना, ते काम त्यांची इच्छा आहे काम करण्याची. आणि आम्हाला असं नगरसेवक पाहिजे का तो इथं काम करणारच पाहिजे. बाकीचे काहीच कामाचे नाही आहे. नुसते इलेक्शनला आले का तेवढं पुरतं येतं, इथं काहीच काम करते नाही. आणि ज्या माणसाची इच्छा आहे तोच पाहिजे आम्हाला.
मी प्रभाग क्रमांक 23 मधला नागरिक आहे. माझं नाव चेतन सोनवणे आहे. इथे मागील 2 वर्षापासनं तर त्यापेक्षा जास्त कालावधीपासनं योगेश आप्पा हे लक्ष देत आहे. या पहिले 25 वर्ष या प्रभागामध्ये खूप नगरसेवक झाले, पण हा प्रभाग आत्तापर्यंत दुर्लक्षित केलेला गेला. या प्रभागाकडे कोणीही लक्ष कुठल्याही प्रकारचं दिलेलं नाही आहे. योगेश आप्पांनी जेव्हापासून लक्ष द्यायला सुरू केलं तेव्हापासून इतर नगरसेवक जे या प्रभागाकडे दुर्लक्ष करत होते ते देखील इकडे लक्ष द्यायला लागलेले आहे. परंतु योगेश आप्पांच्या कामामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे, कारण की ते नगरपालिकेत असताना देखील त्यांना जे काम करता नाही आलं ते योगेश आप्पांनी नगरपालिकेत नसताना देखील केलं आहे. योगेश आप्पा हे राजकारणी नंतर पहिले ते एक आरोग्य दूत आहेत. या पहिलेही त्यांनी खूप रुग्णांच्या खूप प्रकारच्या सेवा केलेल्या आहे. दवाखान्याचं, हॉस्पिटलचं बिल असो, ऑपरेशन असो, 5-5 लाख रुपयाचे योगेश आप्पांनी लोकांचे ऑपरेशन पूर्ण करून दिले आहे. माझा एक प्रसंग सांगतो मी तुम्हाला की एक प्रभाग क्रमांक 23 मधला एक मुलगा जो एक गाड्यावरती 300 रुपये रोजाने काम करत होता आणि तो मागच्या 2 महिन्यांपासनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खितपत पडत होता. तर तिथली एक महिला, माझी मित्राची आईने सांगितलं की यार, त्या गरीब मुलाची मदत करा. मी आप्पांना फोन केला. आप्पा मला बोलले की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा, तिथे DHO आहे निलेश पाटील म्हणून, त्यांना भेट. मी त्यांना भेटलो. त्वरित DHO Nilesh Patil यांनी आप्पांच्या शब्दांना, आप्पांच्या गोष्टींवर लक्ष देऊन लगेच दुसऱ्या दिवशी त्या मुलाची सर्जरी करून दिली आणि तो मुलगा आज चालतोय. बिचारा गरीबाचा मुलगा चालतोय आणि कष्टाने कमवतोय. त्या मुलाची इतकी परिस्थिती खराब होती की त्याचे आईवडील त्याला बघण्यासाठी, ट्रॅव्हल करण्यासाठी सुद्धा त्याला पैसे नव्हते. तर मी आप्पांचे त्या कामानिमित्त मनापासून आभार मानतो आणि आप्पांना हीच विनंती करतो की यापुढे तुम्ही प्रभाग क्रमांक 23 मध्ये सगळ्या प्रकारची इथल्या नागरिकांच्या खूप समस्या आहे, त्या प्रत्येक समस्या सोडवण्याचं काम तुम्ही करा, ही सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
या प्रसंगी श्रीराम कुलकर्णी, सचिन भागवत, नारायण जाधव, देविदास शिरसाट, तुषार मुठे, पिराजी गायकवाड, SD Pavtekar, Pandit PS Wani, Rajendra Chaudhari, Shantaram Bhagwat, BH Wani, Ambadas Mahale, Prabhakar Marathe, Shaikh Kaka, Vaishali Shewale, Minita Shewale, Lata Thackeray, Leena Chhajed, Swati Vaidya, Pooja Hire, Sunanda Pawse, Surekha Datuse, Baby Shirsat, Kalpana Shirsat, Leena Shirsat, Jyoti Wani, Vaishali Jadhav, Anil sir तसंच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी व युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. MN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.